काचळवाडी सावरगाव येथे कचन विकास ट्रस्ट यांच्या माध्यमातून शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचळवाडीतील मुलांनी भाषण, लाठीकाठी, छत्रपती शिवाजी महाराजांवर गीतांच्या माध्यमातून नृत्य सादर केली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे जुन्नर तालुका माजी आमदार अतुल बेनके, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य विकास दरेकर, उद्योजक संजय वारुळे, आकाश खैरे, सावरगाव सरपंच दीपक बाळसराफ, मीना खोरे संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष सुरेश शेनकर, राष्ट्रीय सुवर्णपदक विजेते शंकर कचरे, निवृत्ती मनसुख उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी कचन परिवाराचं कौतुक केलं तर पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कचन परिवारानं एकत्रित येऊन मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती उत्सव संपन्न केला. सदर कार्यक्रमासाठी कचन विकास मंडळाचे अध्यक्ष बाळशीराम कचन, सचिव व खजिनदार श्रीहरी कचन, संघटक दिनकर कचन तसेच कचन विकास मंडळाचे आधारस्तंभ प्रभाकर कचन, रंगनाथ कचन, तबाजी कचन या सर्व मान्यवरांच्या नियोजनामध्ये शिवजयंती सोहळा संपन्न झाला.
आज आपल्या कचन भावकींनी जो शिवजयंती उत्सव आणि तुमच्या भावकीचं वार्षिक मीटिंग याचं इथं आज आयोजित केलेलं आहे. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी शिवनेरी किल्ला, ज्या मातीत शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्याच मातीत आपलाही जन्म झाला आणि गाव पातळीवर, वाडी वस्तीवर, मळ्यामळ्यात शिवजयंती साजरी होऊ लागली. आणि मला तुमच्या भावकीचं मूळतः कौतुक करायचं आहे की तुम्ही सर्वांनी मिळून काही आपल्यातले दाते बघून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याची जी मेघडंबरी जी बसवलेली आहे, खरोखर तुमचं मनापासून कौतुक. हॅलो, मी हे सांगत होतो की शिवाजी महाराजांची जयंती प्रत्येक गावात, प्रत्येक मळ्यात, प्रत्येक वाडीपर्यंत पोहोचलेली आहे आणि तुमच्या भावकीचं कौतुक केलं पाहिजे की जुन्नर तालुक्यामध्ये ठराविकच अशा गोष्टी मी बघतो की गाव पातळीवर पुतळा केला किंवा मोठ्या एका चौकात पुतळा केला, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा तुमच्या भावकीने एकत्रित येऊन कॉन्ट्रीब्युशन करून काही दाते बघून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मेघडंबरीसह अत्यंत देखणा पुतळा इथं उभा केला. का तर शिवाजी महाराजांचे आपण खरं विचाराचे आणि कार्याचे वारसदार आहोत. ही जी नवीन पिढी आहे त्यांच्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची महती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार आणि विचार पोचले पाहिजे. त्यांचा विचार, त्यांचा आचार आपण जर जीवनात आणला तर आपण कुठल्याही क्षेत्रात यश प्राप्त करू शकतो. असे अनेक ठिकाणचे आता पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा बिझनेस डेव्हलपमेंटसाठी ट्रेनिंग जेव्हा देतात तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गोष्टीचं उदाहरण देतात. कमी सैन्यांमध्ये कशी लढाई केली, त्यांची अकाउंटिंग सिस्टम कशी होती, त्यांचे बिझनेस डेव्हलपमेंट ते कसे करत होते, किंवा एखाद्या गोष्टीला सामोरे जात असताना त्या प्रसंगाला ते विचार कसे करत होते, हे प्रत्येक त्यांच्या कथेमध्ये किंवा त्यांच्या ज्या काही गोष्टी घडल्या असतील, गड किल्ले जिंकत असताना, मोगलांचं राज्य दूर करत असताना, जे अपप्रवृत्तीचे लोक असतील त्यांना नायनाट करताना, किंवा प्रत्येक जातीतला माणूस आपल्या उपयुक्तचा कसा आहे आणि त्याला बरोबर घेऊनच आपण आपलं जीवन जगलं पाहिजे. आणि हे जे राज्य आपण करतो हे लोकांसाठी असतं, ते रयतेसाठी असतं. हे शिवाजी महाराजांची शिकवण खूप मोठी आहे आणि तो आपल्या मातीतला राजा आहे, आपल्या हिंदुस्थानाचा राजा आहे, ज्याचा अभिमान आपल्या सर्वांना आहे. या जगात अनेक देशांमध्ये अनेक राजे होऊन गेले, भारतात पण अनेक राजे होऊन गेले, पण या जगाच्या पाठीवर एकमेव राजा असा आहे की जो 400 वर्षानंतर सुद्धा त्याची प्रचिती आणि त्याचे भक्त वाढतच चाललेले आहेत.
तुमचं सगळ्यांचं आता ज्येष्ठ लोक जे आहेत, बालचंद दादा त्यांचे सर्व सहकारी, तुम्ही जर पाहिलं असेल तुमच्या लहानपणापासून तर अनेक शिवजयंती म्हणजे 50, 60, 70 शिवजयंती तर तुम्ही पाहिले असेल, पण तेव्हापासून आत्तापर्यंत त्या शिवभक्तांमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फॉलोअर्समध्ये त्यांचे विचाररूप चालणार आहे याच्यामध्ये खूप वाढ होत चाललेली आहे. हा आजचा कार्यक्रम खरं तर तुम्ही सर्वांनी मला इथं आमंत्रित केलं आणि तुमचा उत्साह वाढवण्यासाठी, तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी अशी भावकी एकत्रित करणे आणि त्या भावकीचं जुन्या परंपरेनुसार जो विचार आपण देतोय की आपल्या घरातले कुटुंबातले सगळे लोक मध्ये कुठं असतील, मुंबईला असतील, पुण्याला असेल, तर कुठे असेल, आजच्या दिवशी तुम्ही एकत्र करण्याचा मानस ठेवलाय, हा कौतुक करण्यासाठी गोष्ट आहे. अशा काही गावांमध्ये अजूनही ती प्रथा चालू आहे की ज्याच्यामध्ये वर्षातून एकदा सगळी भावकी गोळा करायची. तिथं कुठली हाडवळे भावकी का काय, हा
पंच राजुरीची
हाडोळे भावकी,
आठवडे किंवा गटकळ पंचभावकी म्हणून घेतलं.
हा हा काय पंच काहीतरी होत ना, हा पंचरंगी भावकी बरोबर, हाडोळ्यांची पंचरंगी म्हणजे 5 भाऊ होते आणि त्यांचे सगळे पिढी म्हणजे चौथी पाचवी पिढी, त्याच्यामध्ये आता जवळपास 250-300 जण असतील.
भाव आज काहीतरी पंचरंगी राजुरी राजुरी राजुरी.
हा ते काय करतात, दरवर्षी भावकीची एक ट्रिप काढतात. ते आता नेपाळला गेले होते, असे देशात कुठं कुठं जातात, तसं तुमची कचन भावकीची ट्रिप काढा.
काढू काढू.
आमची सुरुवात आहे, सुरुवात आहे.
सुरुवात कशी करायची, अष्टविनायकपासून करायची, मग तिथं नागपूरच्या जंगलाकडे जायचं.
पहिला आपला तालुका,
हा हा बरं, आपलं तर किल्ले होते ना पहिले.
आपले तालुके, आपले धरणं, आपले व्याघ्र संवर्धन केंद्र आपले फिरल्यानंतर बाहेर.
येस, ते सगळे भावकी एकत्र आली आणि इथं गावात तर आपण वाडीत तर आहेच, पण जेव्हा सगळे एकत्र बाहेर जातात, एकत्र जेवतात, त्याची ॲफिनिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, एकमेकांमधला जिव्हाळा खूप वाढतो. आणि निश्चित प्रकारे मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्यापेक्षा तुमच्याकडून आम्ही आदर्श घेतला पाहिजे, अशा माझं इथं भावना आहे. तुम्ही माझा सन्मान केला त्याच्याबद्दल आभार. गावचे कर्तव्यदक्ष सरपंच दीपक बाळसराफ इथं उपस्थित आहेत. तसं गावच्या प्रती काम चांगलं आहे, पण तो माझ्या काहीच कामाचा नाही आहे. पण त्याने मला जे जे काम सांगितलं ते मी करण्याचा प्रयत्न केला ना, हा पण चांगला आहे तो, पण माझ्या कामाचा नाही असं एवढं सांगतो. इथं आहे ना आता शिवाजी महाराजांचा पुतळा जरी म्हणजे बसवला, पण इकडं परिसर आपण सुधारणा केली, चांगली केली, आल्यानंतर बरं वाटतं आणि म्हणजे भर पडली म्हणजे तुमची, आमची, आपली सगळ्यांची.
एकदम. हो हो.
अजूनही पुढं हां, काय करायचं?
हायमॅस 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 दिवा.
बरं, हाय मॅस आपण लावू. मी जरी निवडून नसलो आलो तरी तिथं सत्ता आपली आहे, अजितदादा पालकमंत्री आहेत आणि ते खूप नाही पण थोडं ऐकतात माझं. तर आपण निश्चित प्रकारे इथं हाय मास्क आणू. ग्रामपंचायतीचं एक पत्र माझ्याकडे सुपूर्द करावं. या मार्चनंतर एप्रिलला जेव्हा DPC होईल त्याच्यातून आपण निश्चित करू. माझ्या समेत विकास दरेकर आणि संजय शेठ वारुळे यांचा सत्कार केला त्याच्याबद्दल आभार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मला माझ्या पुढील कार्यक्रमात जाण्यासाठी आपण परवानगी द्यावी एवढी विनंती करतो, रजा द्यावी. काल परवा तुम्ही जेव्हा माझ्याकडे
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं मी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय श्री अतुल शेठ बेनके, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत जिल्हा नियोजन समितीचे सदस्य विकासभाऊ दरेकर, तसेच नारायणगावचे एक नारायणगाव वारवाडीचे उद्योगपती संजूभाऊ वारुळे, त्याचबरोबर युवा नेते आकाशभाऊ खैरे ही सर्व मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. त्याबद्दल या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आपल्या या कचंबावकीचं जे या ठिकाणी कॉन्क्रीटीकरणाचं काम झालेलं आहे, आमदार साहेबांनी म्हणजे थोडा थोडा निधी न टाकता एकदम पूर्ण आपल्या या कचंबावकीचा जेवढा काही रस्ता आहे तो रस्ता करून देण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचप्रमाणे रस्त्याच्या कडेला पेविंग ब्लॉकचं कामसुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले आणि आमदार साहेबांवरती या कचंबावकीची म्हणजे कायमच आमदार साहेबांवर वल्लभ शेठ होते त्यांच्यावरती सुद्धा या सर्व मंडळींचा जीव होता. त्याचप्रमाणे अतुल शेठवर सुद्धा ही मंडळी भरपूर असं प्रेम करतात आणि त्यामुळंच जी काही कामं सांगतील ते अतुल शेठनी या कचंबावकीसाठी या गावासाठी देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून भरपूर अशी कामं झाली. आमच्यासारख्यांना सुद्धा आमदार साहेबांचं चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. आणि आत्ताच आमदार साहेबांनी सांगितलं का अजितदादा पालकमंत्री आहेत आणि ते आमदार साहेबांचं थोडं थोडं नाही तर जास्त ऐकतात. तर आमदार साहेबांना विनंती आहे का आपण सुद्धा आमच्या आज या ठिकाणी आपल्याकडे हायमॅक्सची मागणी केली, आमदार साहेबांनी शब्द दिला का मी लगेच हायमॅक्स दिवा देऊन टाकतो आणि आपल्या माध्यमातून आमच्या गावात पंचक्रोशीत अशीच विकास कामे होत राहू आणि आपलं प्रेम आणि आशीर्वाद कायम या गावावरती राहू आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी कचम भावकीच्या वतीनं, आमच्या सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने, तसेच आज या ठिकाणी या जिल्हा परिषद मुलांचा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सर्व शिक्षक वृंदाच्या वतीने तसेच अंगणवाडी सेविका व विद्यार्थी या सर्वांच्या वतीने आमदार साहेब व त्यांच्या समोर आलेल्या सर्व पाहुण्यांचं सर्व माता भगिनींच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि असेच प्रेम इथून पुढे तुमचे राहो हीच छत्रपतींच्या चरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.